नमस्कार. जिल्हा परिषद शाळेतील परसबाग हा अत्यंत महत्त्वाचा, जिव्हाळ्याचा आणि जीवनाचा आणि आरोग्याचा विषय आणि म्हणूनच अलीकडे सरकारने प्रत्येक शाळेमध्ये परसबाग निर्माण करावी, ती फुलवावी आणि तिथलाच भाजीपाला आपल्या विद्यार्थ्यांना खिचडीच्या माध्यमातून खिचडीसोबत द्यावा अशी नवीन संकल्पना आणलेली आहे. पण प्रत्येकालाच परसबाग करता येते का? परसबागेची जे काही कुशलता आहे ती प्रत्येकामध्येच येते का? हाही प्रश्न आहे. मित्रांनो, सगळेच शिक्षक परसबाग निर्माण करण्याचा प्रयत्न करतात, पण त्यांना जमेल का? का जमणार नाही? आज आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहे असेच प्रयोगशील शिक्षक नौशाद खान पठाण सर, जे यवतमाळ पंचायत समितीमध्ये बोरी प्रकल्प या गावामध्ये शिक्षक आहेत. अत्यंत प्रयोगशील शिक्षक आहेत. परसबाग या विषयामध्ये, परसबाग या संकल्पनेमध्ये केंद्र सरकारच्या यवतमाळ जिल्ह्यातून त्यांचा प्रथम क्रमांक आलेला आहे. त्यासाठीच त्यांना आज आपण स्टुडिओमध्ये बोलावलेलं आहे. नमस्कार सर.
नमस्कार, नमस्कार.
आपलं स्वागत आहे आमच्या साहित्य संवाद स्टुडिओमध्ये आणि आपलं अभिनंदन आहे की आपण यवतमाळ जिल्ह्यातून परसबागेमध्ये प्रथम क्रमांक आपल्या शाळेने मिळवलेला आहे. आपलं खूप खूप अभिनंदन सर.
धन्यवाद सर, धन्यवाद.
मित्रांनो, विद्यार्थ्यांना ताजी भाजीपाला मिळाला पाहिजे आणि ताजा भाजीपाला मिळत असताना या भाजीपाल्यासोबतच विद्यार्थ्यांना आर्थिक अर्थशास्त्र सुद्धा समजलं पाहिजे, कारण तो भाजीपाला विद्यार्थी गावामध्ये विकतात आणि विकत असताना गिराईक, ग्राहक आणि हा विक्रेता या दोघांमधला संवाद, या दोघांमधलं अर्थशास्त्र सुद्धा समजलं पाहिजे या नवीन संकल्पनेतून, आणि विद्यार्थ्यांचं मातीसोबत नातं रुजलं पाहिजे या संकल्पनेतून परसबाग ही संकल्पना केंद्र सरकारने आणलेली आहे. मित्रांनो, प्रत्येक शाळेमध्ये परसबाग असावी असा केंद्र सरकारचा आणि एकूणच राज्य सरकारचा नियम आहे. ती शिक्षकांची नैतिक कर्तव्य सुद्धा आहे. पण परसबाग कशी करावी, परसबागेमध्ये काय काय कोणत्या ऋतूमध्ये लावावं, म्हणजे खरं म्हणजे हे सगळेच प्रश्न कठीण आहे. या सगळ्या प्रश्नांची उकल सर आज करणार आहे. सर, परसबाग मध्ये आपल्या यवतमाळ जिल्ह्यातून प्रथम क्रमांक मिळाला, अभिनंदन करत असतानाच आज आमच्या श्रोत्यांना फार महत्वाची माहिती मिळणार आहे की आपण परसबाग संदर्भात सगळी इत्यंभूत माहिती सांगणार आहात.
येस.
परसबाग हा केंद्र सरकारचा म्हणा, राज्य सरकारचा म्हणा प्रकल्प आहे. त्याही पेक्षा तुम्ही अधिक चांगल्या पद्धतीने ती सजवलेली आहे. आपण फोटोच्याही माध्यमातून पाहूया.
अधिक चांगल्या पद्धतीने सजवलेली आहे. ही परसबागची संकल्पना म्हणजे केंद्र सरकारची आहेच, पण तरीही तुमच्या डोक्यातून कशी काय निर्माण झाली?
सर, सर्व श्रोत्यांना सर्वप्रथम मी सांगू इच्छितो की मी एका शेतकरी कुटुंबातला आहे आणि शेतकरी कुटुंबातला असल्यामुळे लहान वयापासून आमचे जे वडील आहेत तर ते टोमॅटो, वांगे वगैरे या भाजीपाला पिकांची शेती करायचे.
हा. हा हा हा
त्याच्यानंतर 2019 मध्ये जेव्हा मी यवतमाळमध्ये आमच्या घरी एक छोटीशी बाग तयार केली आणि विविध प्रकारचा भाजीपाला त्यात लावला, तर त्याच्यातून सर ही सगळी संकल्पना आहे तर ती सुरू झाली.
हा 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 हा
त्याच्यानंतर माझ्या असं लक्षात आलं की घरी जो आपण भाजीपाला लावलेला आहे त्या भाजीपाल्याची जी चव आहे तर ती चव मार्केटमध्ये उपलब्ध असलेल्या रासायनिक भाजीपाल्यापेक्षा कितीतरी पटीने अधिक चांगली आहे आणि त्याच्यामुळे तो हवा हवासा आणि खावासा वाटतो.
हा हम्म. चांगली आहे. हा हा
जर आपण मार्केटमधले वांगे आणले आणि आपल्या घरी पिकवलेले वांगे आणले, घेतले किंवा शिजवले तर याच्यात खूप मोठा फरक आपल्याला जाणीव म्हणजे त्याची जाणीव होते की खूप मोठा फरक त्याच्यात दिसतो.
हा हा हा
चवळीच्या शेंगा म्हणा, घरी पिकवलेली कोबी म्हणा, घरी पिकवलेल्या टोमॅटोची भाजी किंवा मेथी, पालक, कोथिंबीर, तर ह्या सगळ्यांची जी चव आहे तर ही जुन्या काळातली आपल्याला लक्षात येते.
हा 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 हा
आणि तेच जर मार्केटमधला आपण जर भाजीपाला आणला तर त्याला चवच नसते, कारण ते अति कमी काळामध्ये खूप मोठ्या प्रमाणात रसायन वापरून शेतकरी अति उत्पादनाच्या हव्यासापोटी तो पिकवलेला भाजीपाला असतो.
हा बर बर. हा हा
तर असाच एक छोटासा प्रयोग आपण शाळेत करूया का, असा एक प्रश्न माझ्या मनात निर्माण झाला.
हा हा बर बर.
त्याच्यानंतर आम्ही घराच्या मागेच 10-12 शेवग्याची झाडं लावली होती आणि शेवग्याचा जो आस्वाद आहे किंवा शेवग्याची शेंग जर आपण एक वेळा खाल्ली तर आपल्याला ती वारंवार खावे असं वाटतं.
वा. हा हा
जसं आठवड्यातून एक वेळा मांसाहारी लोकांना मटण खायची इच्छा होते, तर तसं जर एखाद्याला आपण त्या शेवग्याच्या शेंगा दिल्या तर 15-20 दिवसानंतर त्याचा आपल्याला कॉल आल्याशिवाय राहणार नाही की बा शेवगा आहे का किंवा शेंगा उपलब्ध राहत असतील का किंवा कुठे उपलब्ध राहतील.
हा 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 खूप वा. हा वा.
आणि इथून ही सगळी कन्सेप्ट सुरू झाली.
हा हा. आता एक सांगा सर, कन्सेप्ट फार छान आहे, पण तरीही प्रत्यक्षात राबवताना अनेक प्रश्न येते, अनेक समस्या आहेच. मला एक सांगा की कदाचित एखादी शाळा फार मोठी असेल, त्याचा परिसर फार मोठा असेल, पण एखाद्या शाळेचा परिसर फार छोटा आहे, परसबाग तर करायची आहे, मग अशा कमी जागेमध्ये परसबाग तुमच्या डोक्यात कशी आहे?
कमी जागेमध्ये म्हणण्यापेक्षा परसबाग निर्माण करण्यासाठी मला असं वाटते की शाळेत जागा उपलब्ध असणे हा प्रश्न नाही आहे, प्रश्न आहे इच्छाशक्तीचा, त्याचे जे बारकावे आहेत तर ते समजून घेण्याचा.
हा. वा, गुड. हा हा.
अगदी 1 रुपयात भंगारमध्ये मिळणाऱ्या बिस्लेरीच्या बॉटलमध्येही तुम्ही तिथूनही तुम्ही सुरू करू शकता.
वा वा वा.
म्हणजे समजा चिमूटभर पालक किंवा चिमूटभर मेथी आळव्या बॉटलला कापून त्याच्यात जरी तुम्ही टाकली तरी तिथून तुमची परसबाग जी आहे ती सुरू होऊ शकते.
वा वा वा.
जर तुमची इच्छाशक्ती असेल तर तुम्ही तुमच्या शाळेच्या वर्गखोलीच्या स्लॅबवर सुद्धा परसबाग जी आहे त्याला चांगलं जर तुम्ही फेन्सिंग केलं, जाळी वगैरे सगळीकडून लावली सुरक्षेच्या दृष्टिकोनातून, तर तिथे सुद्धा तुम्ही परसबाग जी आहे तर ती निर्माण करू शकता. फक्त प्रश्न आहे इच्छाशक्तीचा, सकारात्मक दृष्टिकोनाचा. आणि कुठेतरी आम्ही जेव्हा बोरी प्रकल्पामध्ये हे सगळं सुरू केलं होतं त्याच्यापूर्वीही रामनगर रुई शाळेमध्ये यवतमाळ पंचायत समितीच्या आम्ही एक 50 शेवग्याची झाडं लावली होती. आणि ती झाडं लावल्यानंतर 6 महिन्यांनी त्याला शेंगा वगैरे लागल्या आणि विद्यार्थ्यांनी जेव्हा त्या भाजीचा आस्वाद घेतला तर तो आस्वाद घेतल्यानंतर जे मनाला समाधान मिळतं साहेब की गोरगरिबाच्या मुलांना ह्या प्रकारचं जे अन्न आहे किंवा या प्रकारचा उत्कृष्ट भाजीपाला मिळत नाही, बऱ्याचदा उपलब्ध होत नाही, अनेक कारण त्याच्या मागे असतात ग्रामीण भागामध्ये. आणि जिल्हा परिषदची जी विद्यार्थी असतात ती गरीब असतात, ग्रामीण भागात असतात, तर त्याच्यामुळे तर एकदा का तुम्ही त्यांच्या डोळ्यात ते समाधान पाहिलं की त्याच्यानंतर ऑटोमॅटिक तुमच्या म्हणजे विचारसरणीत एक सकारात्मकता येत राहते. तो एक मनातून आनंद निर्माण होतो की फक्त शेवगाच का, आपण प्रत्येक प्रकारचा भाजीपाला जर पोषण आहारामध्ये टाकला आणि विद्यार्थ्यांना तो दिला तर त्याचे शारीरिकदृष्ट्या मानसिकदृष्ट्या तर फायदे आहेतच, परंतु विद्यार्थ्यांना ते खाताना खूप आनंद होतो.
आनंद होतो. म्हणजे आपल्या शाळेमधला आहे आणि तो निर्माण करत असताना आपले हात कुठेतरी त्याला लागलेले आहे आणि हा आपला भाजीपाला आहे, ही मोठी आनंदाची बाब असते.
येस.
एक प्रश्न सरांनी एक छान पद्धतीने निकाली काढलाय की आपल्या शाळेमध्ये जागा नाही ही जी ओरड असते ती ओरड अनाठाई आहे. ती ओरड न करता आपण छोट्याशा बॉटलमध्ये सुद्धा किंवा स्लॅबवर मध्ये सुद्धा आपण परसबाग निर्माण करू शकतो. आणि सगळं विद्यार्थ्यांच्या, म्हणजे मी तर असं म्हणेन सर की परसबाग निर्माण केल्यानंतर त्या तर भाजीपाला खाता येतो आपल्याला, पण हे करता करता विद्यार्थ्यांना श्रम प्रतिष्ठा हेही मूल्य शिकवता येतं. आपणच आपलं केलं पाहिजे हेही मूल्य शिकवता येतं. यातून अनेक गोष्टी साधता येते. हा.
परसबाग निर्मिती म्हणजे फक्त भाजीपाला खाणे आणि शालेय पोषण आहारामध्ये भाजीपाला टाकणे इथपर्यंतचाच विषय नाहीये, तर त्याच्याद्वारे अनेक शास्त्र शिकता येतात.
हा. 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 बर.
जसं मातीची पोत कळते, कुठेतरी भूगोलाकडे आपण वळतो.
हा. हा. हा.
त्याच्यानंतर पाऊस जास्त आला, कमी आला, ऊन जास्त पडलं, थंडी जास्त पडली, मग त्या भाजीपाल्यावर काय परिणाम झाला, याच्यातून हवामानशास्त्र विद्यार्थी शिकतात.
हा. हा. वा. वा.
त्याच्यानंतर वनस्पतीशास्त्र शिकतात, कारण वनस्पतीशास्त्र ही विज्ञानाचाच एक भाग आहे.
हा. हा हो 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 हो.
याच्याशिवाय निसर्ग विद्यार्थ्यांना कळतो.
हा. हा.
एक झाड अंकुरणे, झाड अंकुरल्यानंतर त्याला पालवी फुटणे, पालवी फुटल्यानंतर त्याला फुल येणे, फळ लागणे आणि ते फळ तोडणे किंवा त्या फळांचं बियात रूपांतर होणे, मग त्या बियांचं पुन्हा पुनरुज्जीवन होऊन हे जे सायकल चालतं किंवा हे जे निसर्ग चालतं, तर या निसर्गाची सुंदरता जी आहे तर ती परसबाग या उपक्रमाअंतर्गत विद्यार्थ्यांना पाहता येते आणि तेही अल्पवयात.
हा. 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 हा.
जसं मी तुम्हाला म्हणतोय की मी तिसऱ्या चौथ्या वर्गात होतो, आमचे वडील जेव्हा तो भाजीपाला लावायचे तर मी एक दोन झाडं घरी आणून लावत होतो.
हा.
त्या काळापासून मला या भाजीपालामध्ये किंवा या परसबागेमध्ये इंटरेस्ट होता घरी, आणि ते संस्कार माझे आजही जिवंत आहे.
हा. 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 हा.
मला असं वाटते, आता माझ्याकडे शेवग्याच्या मी यावर्षी 3 ते 4 हजार बिया ठेवलेल्या आहेत.
बापरे!
मला असं वाटते की 3-4 हजार बिया जर जगल्या तर त्याची कितीतरी मोठ्या प्रमाणात निसर्गाला आपण हातभार लावतोय किंवा वृक्ष लागवडीला जे आहे तर ते हातभार लावतोय.
हा. हो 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 हो.
आणि शेवग्याच्या झाडाचं वैशिष्ट्य असं की एका वर्षातच ते 15 फूट होते.
बापरे!
हे म्हणजे खूप महत्वाचं आहे. आणि हिरवगार असते वर्षभर ते झाड, जर त्याला पाणी देत राहिलं तर हिरवं होते.
हा. हा.
दोन वेळा त्याला शेवगाच्या शेंगा सुद्धा आपण जर त्याची व्यवस्थित कटिंग केली तर लागू शकतात.
हा. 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 हा.
तर इतके हे फायदे जे आहेत तर ते आहे. आणि मुलांना परसबागेच्या उपक्रमांतर्गत पर्यावरणाविषयीची जागरूकता आहे तर ती फार निर्माण होते आणि एक शाळेचं वातावरण प्रफुल्लित होते.
हा. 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 हा.
त्याच्यानंतर पर्यावरणाविषयीच नाही तर आपल्या डोळ्यासमोर वारंवार जर हिरवळ असेल तर त्या हिरवळी मध्ये जो अभ्यासाचा ताण आहे, परसबागेमध्ये जर 10 मिनिटं विद्यार्थ्यांनी दर रोज घालवले संध्याकाळी वगैरे 4च्या नंतर, तर त्यांचा जो ताण आहे तर तो स्ट्रेस कमी होण्यासही मदत होते.
हा. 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 वा वा वा.
आगे बढ़ो जो भी चाहे.
म्हणजेच परसबाग हे केवळ त्यामधून भाजी <clears throat> खुडून शिजवणे आणि खाणे इथपर्यंत विषय मर्यादित नाही, तर त्यामध्ये भूगोल आहे, त्यामध्ये बॉटनी आहे, त्यामध्ये झुऑलॉजी आहे, त्यामध्ये पर्यावरणशास्त्र आहे, त्यामध्ये मातीशास्त्र आहे. हे सगळे शास्त्र आपल्याला अभ्यासता येते. मित्रांनो, सगळं काही आपल्या समोर असते, त्याच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन कसा आहे याच्यावरून ती गोष्ट आपल्याला त्या पद्धतीने भासते. परसबाग हा विद्यार्थ्यांना डेव्हलप करणारा, मातीशी नाळ जोडून ठेवणारा अत्यंत महत्त्वाचा प्रयोग आहे, प्रकल्प आहे. आपण त्याकडे सकारात्मक दृष्टीने पाहूया. सर, आपली तर शाळा मोठी आहे किंवा परिसर मोठा आहे आणि आपण फार मोठ्या पद्धतीने परसबाग फुलवलेली आहे. मग वांग्याची झाडं असेल, काकडी असेल किंवा आपण स्प्रिंकलर सुद्धा लावलेले आहे हे. पण तरीही तिकडे जाण्याआधी मला एक सांगा की ज्यांच्याकडे जागा कमी आहे किंवा जे सुरुवात करताय परसबाग निर्मितीसाठी, त्यांनी सुरुवातीला काय करावं?
सर्वात महत्वाचं आहे की शाळेमध्ये आपण 24 तास राहत नाही.
हा.
एक म्हणजे 10:30 ते 5 वगैरे आपला हा वेळ असतो.
हम्म.
त्या वेळा व्यतिरिक्त वन्य प्राण्यापासून किंवा गावातली जे पाळीव प्राणी आहे यांच्यापासून संरक्षण होण्यासाठी आपल्याला कंपाऊंडची खूप महत्वाची गरज आहे.
हम्म. हा. हा.
आता कंपाऊंड म्हणजे वॉल कंपाऊंडच असावं असं नाही आहे.
हा. हा.
आम्ही 125 रुपयाचे प्रति पोल या प्रमाणे सिमेंटचे पोल आणले आणि गाववर्गणीतून ते पोल विकत घेतले, त्याला एक जाळी लावली आणि आमचा जो एरिया आहे किंवा आमचं जे शाळेचं क्षेत्र आहे तर ते कव्हर करून घेतलं.
हा. हा. बरं. हा. हा.
कंपाऊंड केल्यानंतर दुसरा प्रश्न येतो तो म्हणजे पाण्याचा येतो, कारण पाण्याशिवाय आपण बारमाही परसबाग फुलवू शकणार नाही.
पाण्याचा. हा. हा. हा.
तर त्याच्यामुळे पहिल्यांदा आम्ही ग्रामपंचायतने आम्हाला नळ दिला, परंतु नळ सकाळी 1 तासच येत असल्यामुळे एका तासामध्ये तितकंसं डेव्हलप होत नव्हतं.
हम्म. हा. हा.
तर त्याच्यामुळे आमच्या ग्रामपंचायत बोरी गोसावीने कृती आराखड्यामध्ये बोरवेल टाकून तो जिल्हा परिषद मार्फत बोरवेल मंजूर केला आणि 200 फूट आम्हाला बोरवेल खोदून दिला, त्याच्यामध्ये पंप टाकून आमच्या शाळेपर्यंत ते पाणी आणून दिलं.
हा. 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 बापरे. हा. वा.
आणि एकदा का हा पाणी आला, पाणी आल्यानंतर मग तुम्ही तुमच्याकडे माती नसेल, तुमच्याकडे बाकीची खतं नसेल तर चालेल, परंतु पाणी एकदा का आलं की तुमची परसबाग जी आहे तर ते 90% सक्सेस होणार किंवा तुमचं जे काम आहे तर ते सक्सेस झालं.
हम्म. हा. महत्वाचं. हा. काम झालं. हम्म. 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 हा. हा.
त्याच्यानंतर महत्वाचा मुद्दा असा आहे की पाणी ग्रामपंचायतने आम्हाला दिलं, त्याच्यानंतर रोपांची जी गरज होती तर ती आम्ही दारव्हा रोडवर शेलोडी इथे नर्सरी आहे तिथून ती गरज भागवली.
हा. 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 हो. हो. हा.
आणि बाकी बी बियाणे, समजा मेथीचं बियाणं आहे किंवा पालकचं बियाणं आहे, तर हे कृषी केंद्रात 20-20 रुपयांना 30-30 रुपयांना ते पुढे मिळतात, तर त्या पुड्यामार्फत आम्ही केलं.
बरं.
आणि हे सगळं करत असताना याच्यामध्ये विद्यार्थी जे आहेत तर ते 100% इन्व्हॉल्व्ह होते किंवा त्या उपक्रमात सहभागी होते.
हा.
आता बऱ्याचदा काय होतं की शिक्षकांची ओरड असते की विद्यार्थ्यांना जर काम सांगितलं तर पालक वर्ग थोडासा नाराज होतो किंवा पालक वर्ग जो आहे तर तो त्याला नकारात्मक दृष्टीने घेतो.
हा. पालक. हा. हा. हा.
परंतु हे सगळं करत असताना शिक्षक या नात्याने आपल्याला पहिल्यांदा राबावं लागेल.
बरोबर.
आपण राबलो की सगळी जनता, जनता इन the sense की विद्यार्थी, विद्यार्थ्यांचे आई वडील, शालेय व्यवस्थापन समितीचे सगळे सदस्य, आमच्या अध्यक्षांनी आम्हाला खूप सपोर्ट केला आहे, उपाध्यक्षांनी सपोर्ट केला आहे, शालेय व्यवस्थापन समितीच्या सर्व सदस्यांनी सपोर्ट केला आहे.
हा. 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 हा.
पण त्याच्यासाठी सर्वात पहिला जो त्या कंपाऊंडचा खड्डा आहे तर तो गुरुजीला खोदावा लागला.
हा. हा. <laughs> हा.
सर्वात पहिला जो पोल आहे तर तो गुरुजीला बसवावा लागला.
हा.
एकदा का गुरुजी कामी लागले की मग त्यांच्या मागे मागे पूर्ण गाव, पूर्ण जे पालकवर्ग आहे, पूर्ण विद्यार्थी आहे, तर हे सगळे हळूहळू कामी लागतात.
हा. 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 हा.
आणि एक सकारात्मक जी लाट आहे तर ती आमच्या बोरी प्रकल्प शाळेमध्ये आम्ही आणली आणि ती लाट जिल्ह्यात आमचा परसबागेत प्रथम क्रमांक आल्यापर्यंत थांबलेली नाही आहे किंवा आम्ही ती थांबू दिली नाही.
हम्म, हम्म. हा. हा. हा.
आणि
आता निश्चितच ही तुमची परसबागेची संकल्पना सकारात्मक पद्धतीने वाढेल, कारण तुम्ही जी मेहनत घेतली ती मेहनतीला प्रथम क्रमांक मिळून फळ आलेलं आहे. मला हे सांगा सर की आता शाळा लागेल, जून जुलैमध्ये आता शाळा लागेल आणि परसबागेची शिक्षकांनी, एकूण विद्यार्थ्यांनी, शिक्षकांनी केव्हापासून ही सुरुवात करावी, कशी करावी?
आता समजा 23 जूनला शासन निर्णयाप्रमाणे शाळा लागणार आहे.
हा.
त्याच्यानंतर जर तुमच्याकडे फेन्सिंग असेल तर काही प्रॉब्लेमच नाही, तुम्ही फेन्सिंग केलेलं असेल किंवा जर केलेलं नसेल तर सर्वात पहिले आपल्याला ते कंपाऊंड पॅक करून घ्यावं लागेल.
हा.
आता पूर्ण शाळेला जर तुमच्याकडे बजेट नसेल कंपाऊंड करण्याचा तर एक 20 बाय 30च्या किंवा 20 बाय 40च्या जागेला जरी तुम्हाला कंपाऊंड करता आलं, अर्थात ते जाडीचंच असावं असं नाहीये.
हा. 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 हा.
खंबे गाडून तुम्ही ग्रीन नेटचंही कंपाऊंड करू शकता, खालून त्याला मातीने पॅक केलं की त्याच्यात कोंबड्या वगैरे घुसणार नाही.
हो हो. जाणार आहे. हा.
आणि ते एकदा कंपाऊंड केलं की पाण्याची व्यवस्था आहे.
हा.
पाण्याच्या व्यवस्थेमध्येही जर तुमच्याकडे नळ असेल तर तुम्ही एखादी 200 लिटरची पाण्याची जी टाकी आहे तर ती भरून ठेवू शकता.
हा. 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 हा.
तेही शक्य नसेल आणि गावात एकदमच पाणीच नसेल आणि तुमच्या शाळेमध्ये जर 50 विद्यार्थी असतील तर 50 विद्यार्थ्याला जर कंपल्सरी तुम्ही 2 बिस्लेरीच्या बॉटल जरी दररोज आणायला सांगितल्या तर तुमच्याकडे 100 लिटर पाणी जे आहे तर ते जमा होतं आणि त्या 100 लिटर पाण्यामध्येही तुमची जी परसबाग आहे तर ती जगू शकते.
हा. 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 वा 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 वा. हा. हा.
अर्थात मी हे फार काल्पनिक बोलतोय किंवा फार प्रबळ इच्छाशक्ती या गोष्टीसाठी पाहिजे.
हा.
आणि तुमच्याकडे पाणी नसेल तर एक हायड्रोजेल नावाचं पावडर मिळते, ऑनलाईनही मिळते.
हा.
मी सगळ्या पाहणाऱ्या श्रोत्यांना सांगू इच्छितो की अमेझॉनवर किंवा फ्लिपकार्टवर जर तुम्ही साधं हायड्रोजेल पावडर जरी लिहिलं तर हायड्रोजेल पावडर जे आहे तर ते 300-400 रुपयाला एक 100-150 ग्रॅमचा पुडा तो मिळतो.
हा.
आणि तो जर तुम्ही त्या तिथे पसरवून दिलं आणि पावसाचं पाणी आलं तर साधारणतः ते पावसाचं पाणी समजा ऑक्टोबर महिन्यात आपला पावसाळा संपतो, त्याच्यानंतरही 2 महिन्यापर्यंत ती पिकं जी आहे तर ती त्या हायड्रोजेल पावडरमुळे तग धरू शकतात.
हम्म. हा. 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 ती कशी काय?
हायड्रोजेल जे पावडर असतं तर ते हायड्रोजेल पावडर जेव्हा पावसाचं पाणी येतं किंवा आपण त्या जमिनीमध्ये पाणी टाकतो तर त्या हायड्रोजेल पावडरचे जे कण आहे तर ते मोठे होऊन जातात आणि पाणी शोषून घेतात.
हा. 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 पाणी शोषून घेतात. हा.
जेव्हा पिकाला पाण्याची गरज असते तर तेव्हा ते हळूहळू पाण्याचा डिस्चार्ज करतात आणि त्यामार्फत ती जी पिके आहे तर ती जगतात.
हा. वा. हा.
वरून आपल्याला असं वाटतं की जमीन आपली सुकलेली आहे, परंतु पिकं जी आहे तर ती फार हिरवीगार असतात.
हा. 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 हा.
हायड्रोजलचा आणखी एक फायदा असा आहे की जमिनीमध्ये जी काही खतं असतात, जसं आता तुम्ही शेणखत टाकलं असेल किंवा गांडूळ खत टाकलं असेल, त्याच्यामध्ये जे काही NPK असेल, नत्रस्फुरद, पालाश किंवा जे काही मायक्रोन्युट्रिएंट असतील, जे काही सेंद्रिय कर्ब असतील ते सुद्धा ते पकडून ठेवतं आणि झाडाला जशी जशी गरज असते अन्नाची तशी तशी ते हायड्रोजन जे आहे तर ते देत राहतं.
हा. हा.
आणि याच्यातूनही तुम्ही साधारणतः डिसेंबर जानेवारी महिन्यापर्यंत जी तुमची पिकं आहेत, म्हणजे नाही उन्हाळ्यापर्यंत म्हणणार मी, परंतु साधारणतः हिवाळ्यापर्यंत तुम्ही वांगे, टोमॅटो, मिरचीची जी झाडं आहेत ती जगवू शकता. आणि थोडं थोडं पाणी कुठून तरी विद्यार्थ्यामार्फत किंवा आपल्या मार्फत आपण देऊ शकतो. अशा पद्धतीने पाणी नसेल तरीही आपण जी परसबाग आहे तर ती जगवू शकतो.
अशाही पद्धतीने आपल्याला करता येतं. हे छान यावर पर्याय सोल्युशन आपण छान सांगितलेलं आहे. मला हे सांगा सर की आता जून सुरू होते आणि आपण शिक्षक मंडळी आता शाळेमध्ये जाणार आहे. अशा वेळेस सुरुवातीला ती एक एकूणच प्रोसिजर सांगा की परसबाग म्हणजे माती तयार करण्यापासून तर झाडं लावण्यापर्यंत ही आणि कोणते कोणते आपण झाडं लावले पाहिजेत ते सांगा.
आता सर्वात महत्वाचं म्हणजे तुम्ही शाळेत जाणार, शाळेत गेल्यानंतर पालकांची मदत घेऊन किंवा एखादा रोजदार वगैरे आपण 300-400 रुपयाचा लावून पूर्ण ती जी जागा आहे तर ती तयार करून घ्यायची आहे. तिथे जर चांगल्या दर्जाची माती असेल तर आपल्याला काहीच करण्याची गरज नाही, ती थोडीशी खोदून घ्यावी लागेल. आणि गावात शेणखत उपलब्ध असतं, ते शेणखत जे आहे ते त्या मातीमध्ये मिक्स करून घ्यायचं. आणखी आम्ही आमच्या शाळेमध्ये उपक्रम केला होता की प्रति विद्यार्थी जे एक एक किलोचे डबे म्हणजे ग्रामीण भागात असतात, सकाळी प्रातविधीसाठी वगैरे ते लोक त्याचा उपयोग करतात, तर त्या डब्यामध्ये आम्ही चुलीची राखड जमा करायला सांगितली होती विद्यार्थ्यांना. आणि ती चुलीची राखड जी आहे तर ती विद्यार्थ्यांनी मग घेऊन यायची आणि परसबागेत टाकायची. साधारणतः आमची पटसंख्या 40 आहे, तर ते 40 डबे म्हणजे जवळपास 2 पिपे राखड आम्हाला दर 2-3 दिवसांनी ती मिळायची. मग ती आम्ही त्या परसबागेत टाकायचो. तुम्हाला अक्षरशः म्हणजे विश्वास वाटणार नाही, एक सिलिकॉन नावाचा घटक त्या राखेमध्ये असतो, इतरही बाकीचे घटक असतात, परंतु सिलिकॉन नावाचा जो घटक असतो तर तो झाडाची रोगप्रतिकारक शक्ती जी आहे तर ती वाढवतो. तुम्ही ऑब्झर्व केलं असेल, कद्दूचं वेल बघा किंवा काकडीचं वेल बघा, त्याच्या मागे ते काटे असतात बारीक बारीक, अगदी सूक्ष्म काटे असतात, तर त्याला सिलिकॉन म्हणतात. त्याच्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढली आणि आम्ही इतके मोठ्या प्रमाणात विद्यार्थ्यांनी वांगे आणि टोमॅटोचा आस्वाद आता या मार्च महिन्यातलीच गोष्ट आहे घेतला. तर अशा पद्धतीने राखड जमा करता येईल. त्याच्यानंतर थोडंफार शेणखत आणि हे सगळं मिक्स करायचं. याच्यामध्ये तयार रोपामध्ये तुम्हाला टोमॅटो, मिरची, वांगा, त्याच्यानंतर पत्ताकोबी आणि फुलकोबी हे नर्सरीमध्ये मिळतील. आपण नर्सरीचा नंबरही आपल्या व्हिडिओ मार्फत शेअर करू, जेणेकरून जे शिक्षक बांधव आहेत तर ते त्या नर्सरीशी संपर्क करून ते मागून घेतील. त्याच्यानंतर कृषी केंद्रातून आपण मेथी, पालक, कोथिंबीर, त्याच्यानंतर गवार, भेंडी, कारले, काकडी, त्याच्यानंतर कोहळा, दोडका, त्याच्यानंतर या पद्धतीने ज्या सीझनेबल भाज्या आहेत, ज्या समजा आता पावसाळ्यात काही भाज्या येत नाही किंवा मेथीची भाजी सडून जाते, तर ह्या सीझनेबल भाज्या ज्या आहेत त्या आपण घेऊ शकतो.
हा. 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 हम्म, हम्म.
आता याच्यामध्ये आणखी एक समोरचा आपण म्हणजे मार्गक्रमण करूया की मेथीची भाजी पावसाळ्यात सडून जाते.
हा.
मग आपण एक जर 5 बाय 5च्या वाफ्यामध्ये मेथीची भाजी जर लावली असेल तर त्याला एक ताडपत्रीने झाकायचं.
हा.
जेव्हा पाऊस आला किंवा जेव्हा तुम्ही संध्याकाळी शाळेतून घरी जाणार आहे तर ताडपत्रीने झाकून द्यायचं.
हा. हा. हा.
रात्रभर जर पाणी आलं तर ते पाणी त्याला लागणार नाही.
हा. हा.
दुसऱ्या दिवशी सकाळी ज्या काही शालेय पोषण आहार मदतनीस असतात त्या त्याला खोलून घेतील.
हा. हा.
पावसाळा जर दिवसा पाऊस जर आला तर दिवसा आपणच शाळेमध्ये असतो तर त्याला झाकून देऊ.
हा.
अशा पद्धतीने आम्ही पावसाळ्यामध्ये सुद्धा मेथीसारख्या भाज्या ज्या आहेत त्या मुलांना दिलेल्या आहेत.
वा रे वा. हा. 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 हा.
तर अशा ह्या छोट्या छोट्या ट्रिक्स आहेत.
हा.
त्याच्यानंतर तुमच्याकडे जर कंपाऊंड नसेल, आता रामनगर रुईच्या शाळेमध्ये आमच्या कंपाऊंड नव्हतं तर आम्ही 1-1 फुटावर शेवगा लावला होता.
हम्म. हा. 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 हा.
2 वर्षानंतर त्याचं बूड साधारणतः इतकं जाड होते, म्हणजे 6 इंच इकडे 6 इंच इकडे वाढते, तर ऑटोमॅटिक ग्रीन फेन्सिंग जे आहे तर ते तयार होऊन जातं, म्हणजे त्याचंच कंपाऊंड जे आहे तर ते तयार होतं.
हा. हा. त्याचंच कंपाऊंड झालं. वा.
त्याच्यानंतर बोरी प्रकल्पामध्ये आम्ही 2-2 फुटावर कंपाऊंडच्या आजूबाजून लावलं, तर त्याच्यामुळे आता काय झालं, त्याची बुडं चांगली, समजा त्याचा जो घेर आहे तो 4-5 इंचाचा झालाय.
हा. हा.
आता एखादं जनावर जरी त्या सिमेंटच्या पोलला जरी रेटलं तरी या शेवग्याच्या झाडाचा त्या कंपाऊंडला सपोर्ट असल्यामुळे ते कंपाऊंड आता पुन्हा एकदा पक्क झालेलं आहे.
हा. हा. पक्क झालेलं आहे.
तर अशा छोट्या छोट्या ज्या ट्रिक्स आहेत तर त्या आपण वापरून आपल्या म्हणजे कमी श्रमामध्ये खर्चामध्ये आपण परसबाग सक्सेस करू शकतो.
हा. खर्चामध्ये. हा. आता समजा सर त्यावर निश्चितच आता ते भाजीपाला आहे तर वाढल्यानंतर त्याच्यावर काही रोग पण येणार.
येस.
हा? साधारणतः कोणते आणि केव्हा रोग येऊ शकते आणि त्याचं निवारण कसं करायचं हे थोडं सांगा.
हा, आता सर्वात महत्वाचा मुद्दा आहे की वांगे आणि टोमॅटो ह्या ज्या दोन भाज्या आहेत ह्या आपल्याकडे म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात लागतात, कारण शालेय पोषण आहारामध्ये टोमॅटो रोजच आपल्याला आपण जे खिचडी बनवतो त्याच्यात टाकावा लागतो.
हा.
त्याच्यानंतर मटक किंवा वाटाणे वगैरे असतात याच्यामध्ये वांगे टाकूनही भाजी केल्या जाते.
हा.
तर शेंडे अळी आणि फळ पोखरणारी अळी ह्या दोन अळ्यांचा मेजर प्रॉब्लेम जो आहे तर तो वांगे आणि टोमॅटो पिकामध्ये असतो. आता इथे यवतमाळला एक जैविक लॅब आहे बँक ऑफ इंडिया जवळ, तर त्या जैविक लॅबमध्ये ट्रायकोगामा नावाची एक कीड असते, त्याचे अंडे मिळतात.
बर. हा. हा.
तो एक कागद असतो, त्याच्यावर ते अंडे असतात, रेशम उद्योगाचे जे अंडे असतात त्याच्यासारखे. ते 125-130 रुपयाला ते कार्ड मिळतं आणि ते कार्ड त्याच्या छोट्या छोट्या टिकल्या जर आपण पानांना लावलं तर त्याच्यातून ती ट्रायकोगामाची कीड बाहेर निघते आणि ते त्या पूर्ण अळ्यांचे अंडे फस्त करते.
हम्म. हम्म. हा. हो.
कालांतराने एक वेळ अशी येते की पूर्ण जैविक वातावरण तुमचं तिथे त्या बगीचात निर्माण होते आणि ही ट्रायकोगामाची कीड जी आहे ती दिवसेंदिवस वाढत जाते आणि रोग जे आहे किंवा जी अळी आहे तर ती येणं बंद होते.
हा. हा. वा.
आता राहिला रसशोषक कीटकांचा प्रश्न, पांढरी माशी, हिरव्या तुडतुडे किंवा थ्रिप्स वगैरे किंवा इतर बुरशीजन्य रोग, तर तुम्ही जी राख मुलांना आणायला सांगणार आहे तर ती राखच तुमच्या म्हणजे झाडाची जी रोगप्रतिकारक शक्ती आहे, जे शेणखत आहे तेच तुमच्या झाडाची रोगप्रतिकारक शक्ती वाढवणार आहे.
हा. हा. हम्म, हम्म, हम्म. हा. हा.
तर त्याच्यामुळे रोग जे आहे तर ते फार अल्प प्रमाणात येतील किंवा येणार नाही.
हा हा.
आणि समजा जर एखाद्या वेळेस खूप हेवी प्रमाणात अटॅक जर आला तर आपले 5-7 झाडं असतात.
हा.
जर एखाद्या टोमॅटोचे झाडं खराब झाले, उपडले, 10 रुपयाचे दुसरे 5 झाडं बोलावले, लावून दिले.
हा.
परंतु रसायनाचा वापर जे आहे तर ते शाळेमध्ये आपण करायचा नाही, कारण शासनाचा आदेश आहे की सेंद्रिय भाजीपालाच विद्यार्थ्यांना मिळाला पाहिजे आणि तो सहज मिळतो.
हा. हा. हा.
आता मागच्या आम्ही 1.5-2 वर्षापासून करतोय, 1.5-2 वर्षात असं मेजर खूप रोग आला आणि आम्ही ते काढून फेकलं असं झालेलं नाही.
हं. हा हा. हा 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 हा.
आमच्याकडे 6-8 महिने मागच्या वर्षी मिरचीचं झाड होतं, शेवटी आम्ही उन्हाळा म्हणजे एप्रिल महिन्यामध्ये ते काढून फेकलं आणि आता नवीन आम्ही भाजीपाला लावलो.
हं. हा.
म्हणजे ते चालणार होतं आणखी, परंतु आता उन्हाळा असल्यामुळे आम्ही त्या 2 महिने त्या परसबागेला त्याला म्हणून स्टरलाइज होण्यासाठी किंवा रोगांची जी साखळी आहे ती मोडण्यासाठी आम्ही ती डिस्ट्रॉय केली आणि आता आम्ही पुन्हा एकदा नवीन 23 जूनला परसबाग लावू अशा पद्धतीने.
हा हा. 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 वा वा वा, छान. छान. परसबाग ही प्रत्येक शाळेमध्ये असली पाहिजे. एकतर तो सरकारचा निर्णय आहे, त्याही पेक्षा चांगल्या पद्धतीने ताजी भाजीपाला मुलांना खाता यावा या संकल्पनेतून आपली नैतिक जबाबदारी म्हणून ती परसबाग करता यावी यासाठी ज्यांनी प्रयोग केलेले आहे आणि सांगितलेलं आहे की आपण साधी घरून राख आणू शकतो किंवा आमच्या महाविद्यालयामध्ये बाबासाहेब देशमुख पारवेकर महाविद्यालयामध्ये सन्माननीय प्राचार्यांच्या संकल्पनेतून अशाच पद्धतीची परसबाग ही निर्माण झाली आणि प्रत्येक विद्यार्थ्याने शेणखत सुद्धा आणलं होतं आपल्या <laughs> महाविद्यालयामध्ये.
Yes yes.
ग्रामीण भाग आहे, ग्रामीण भागामध्ये राखही मिळते आणि शेणखत सुद्धा मिळते. उपलब्ध परिस्थितीमधून आपण हे निर्माण करू शकतो असा एक मोलाचा संदेश सरांनी सांगितलेला आहे. आणि ओरड करण्यापेक्षा तिथे आपण त्या पद्धतीने प्राप्त परिस्थितीमधून ते निर्माण करू शकतो. हे चांगला विचार आणि चांगली कृती सरांनी सांगितलेली आहे. शेवटी सर जाता जाता परसबाग संदर्भात काय सांगाल?
हो, एक मुद्दा आपला सुटून गेला. म्हणजे भाजीपाला पिकाव्यतिरिक्त आम्ही शाळेमध्ये वेगवेगळ्या प्रकारची 60 फळांची झाडे सुद्धा लावलेली आहे.
बरं बरं.
तो एक मुद्दा आपला राहून गेला होता.
हा हा.
त्याच्यामध्ये सफरचंद, ऍपल बोर, स्टार फ्रूट, संत्रा, मोसंबी, सीताफळ, चिक्कू, जांभूळ, डाळिंब, पेरू, आंबा, त्याच्यानंतर केळी अशी विविध प्रकारची जी झाडे आम्ही लावलेली आहेत. तर त्याच्यातूनही विद्यार्थ्यांना परागीकरण सारख्या ज्या संकल्पना आहे किंवा फळझाडांबद्दल किंवा फळशेतीबद्दल जे नॉलेज आहे तर ते आम्ही देतो आहे.
हा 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 हा
सर्वात एक महत्वाचा मुद्दा असा आहे परसबाग डेव्हलप करताना की निस्वार्थपणे आणि एका पवित्र मनाने या निसर्गाशी एकरूप होऊन आपल्याला ती परसबाग जी आहे किंवा ती जी झाडे आहेत ती लावायची आहे.
हा हा हा
अगदी म्हणजे त्याच्यामधून स्वार्थ की बा आता मी याला खूप टमाटे लागन मग मी घरी घेऊन जाईल या वृत्तीने किंवा या हेतूने ती परसबाग न लावता ही केवळ विद्यार्थ्यांसाठी आहे.
हा हा हा.
यातून जो काही भाजीपाला निघेल तर तो आम्ही पोषण आहारामध्ये टाकू आणि विद्यार्थ्यांना देऊ.
हा. हा. हा.
आमच्याकडे खूप भाजीपाला निघाला तर आम्ही तो घरी आणला नाही, आम्ही तो विद्यार्थ्यांनाच वाटून दिला.
हा. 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 गुड.
10-10, 15-15 किलो आम्ही टोमॅटो काढले, 5-5, 7-7 टोमॅटो 40 विद्यार्थ्यांमध्ये बायफर्केट केले.
हा. हा.
आमच्याकडे 10-10 किलो शेवग्याच्या शेंगा निघाल्या, 5-5, 7-7 शेंगा ज्या आहेत त्या आम्ही वाटून दिल्या. अर्थात सांगायचा उद्देश आहे की आपल्याला तो भाजीपाला जर हवा असेल तर आपण घरी परसबाग करू शकतो, आपल्या टेरेसवर परसबाग करू शकतो.
हा. हा. हा.
परंतु ते शाळेमध्ये करत असताना जर आपण तो भाजीपाला जो आहे तो घरी नेला तर विद्यार्थ्यांमध्ये किंवा पालकामध्ये एक वेगळा विचार किंवा वेगळं डायरेक्शन मध्ये तो विचार जातो की बा मेहनत आम्ही करतोय आणि गुरुजी नेत आहेत.
हा. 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 हा.
तर त्याच्यामुळे आपल्या कृतीतून ती एक निस्वार्थ भावना विद्यार्थ्यांमध्ये आपण डेव्हलप करायला पाहिजे.
हा.
आणि झाडं जगवण्यासाठी, भाजीपाला पिकवण्यासाठी फार मोठी सकारात्मक वृत्ती माणसामध्ये लागते, निसर्गाशी एकरूप व्हावं लागते आणि स्वतःला झोकून द्यावं लागते.
हम्म, हम्म. हम्म.
म्हणजे कधी कधी वेळ मिळत नाही असं, म्हणजे 5 मिनिटात जेवण करून पुन्हा मग त्या परसबागेमध्ये दुपारच्या सुट्टीमध्ये किंवा संध्याकाळच्या वेळेस वगैरे वेळ द्यावा लागतो.
हा. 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 हा.
आणि निस्वार्थ वृत्तीने या सगळ्या गोष्टी सकारात्मक राहून कराव्या लागतात.
हा.
जर आपण सकारात्मक असलो, आपण जर काही एकही फळ तोडून घरी नेलं नाही, एकही भाजीपाला पाल्याचा प्रकार आपण जर घरी घेऊन गेलो नाही तर गावातला कोणताही म्हणजे वेगळ्या प्रवृत्तीचा व्यक्ती त्याची हिंमत शाळेमध्ये घुसायला होणार नाही.
हम्म. हा.
आपण फोटो मार्फत पुन्हा एकदा श्रोत्यांना म्हणजे दाखवूया की उन्हाळ्यामध्येही आमच्याकडे अजूनही पेरू आणि ड्रॅगन फ्रूट सारखी दुर्मिळ फळं शाळेमध्ये लागून आहेत. कुणीही शाळेमध्ये जात नाही किंवा त्या फळांना तोडत नाही.
वा वा. हा.
तर हे कधी होईल?
वा वा वा.
जेव्हा आपण आपल्या स्वतःमध्ये त्या निस्वार्थ वृत्तीने किंवा त्या पॉझिटिव्हिटीने काम करू की नाही बा गुरुजी खूप मेहनत घेऊन राहिले, गुरुजीची मेहनत आहे, विद्यार्थ्यांची मेहनत आहे, पालकांची मेहनत आहे, व्यवस्थापन समितीची मेहनत आहे, तर आपण कोणत्याही त्या तिथल्या गोष्टीला इजा करायची नाही.
हा. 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 वा वा. म्हणजे आपण जर सकारात्मक असलो आणि आपण जे करतो, शिक्षक जे करतात ते विद्यार्थ्यांसाठी करतात, गावासाठी करतात, त्या शाळेसाठी करतात. हा जर एक कर्तव्याचा आणि परोपकाराचा दृष्टिकोन जर असला तर तुमच्या या मंगल कृतीला कोणीही इजा पोहोचवणार नाही. इवन गावातील लोक सुद्धा तुमचं संरक्षण करतील. हा परसबागेतून सुद्धा हेतू साध्य करता येतो आणि छान पद्धतीने परसबाग फुलवता येते. हा मोलाचा विचार, छान विचार आणि अत्यावश्यक असलेला, खरं म्हणजे जिल्हा परिषद नगर परिषद शाळेसाठी अत्यावश्यक असलेला विषय सरांनी या ठिकाणी घेतलेला आहे. आणि मला वाटते परसबागेसंदर्भात इत्यंभूत माहिती आणि शास्त्रशुद्ध माहिती सरांनी दिलेली आहे. सर, आपण साहित्य संवाद चॅनलमध्ये आलात आणि परसबागेसंदर्भात आमच्या श्रोत्यांना, प्रेक्षकांना छान माहिती दिली. निश्चितच या मुलाखतीमधून एक नवीन परसबाग निर्माण होईल ही आशा घेऊन आपण इथे आलात. आपले खूप खूप धन्यवाद.
नमस्कार.